गोंडपिपरी तालुक्यात रेती चोरांचा धुमाकूळ, शासकीय कामात चोरीची रेती, घरकुल बांधकामासाठी मात्र अडथळा. गोंडपिपरी तालुक्यात रेती चोरीला उधाण आले आहे. रेतीघाट बंद असल्याने रेतीला सोन्याचे भाव मिळत आहे. चोरीच्या रेतीतून शासकीय कामे सुरू आहेत. दुसरीकडे घरकुलचे बांधकाम मात्र रेती अभावी रखडले आहेत. रेतीतून मिळणारा मोठा नफा बघता अनेकांनी रेती तस्करी सुरू केली. दिवसाढवळ्या रेतीची तस्करी सुरू असताना महसूल विभागाने डोळे बंद केले आहेत. त्यामुळे रेतीचोर आणि महसूल विभागाच्या गोड संबंधाची अर्थपूर्ण चर्चा तालुक्यात सुरू आहे. पर्यावरण विभागाने घेतलेल्या भूमिकेमुळे शासन स्तरावर रेतीघाटांचे लिलाव प्रक्रिया रखडली आहे. याचा थेट परिणाम इमारत बांधकामावर होताना दिसत आहे. चोरी केलेल्या रेतीच्या वापरातून अनेक शासकीय इमारतीचे बांधकाम सुरू आहेत. गोंडपिपरी शहरासह ग्रामीण भागात दिवसरात्र तस्कराकडून रेतीचे उत्खनन आणि वाहतूक सुरू आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणात रेतीची तस्करी सुरू असताना महसूल विभागाने डोळे बंद केल्याने चर्चेला उधाण आले आहे. शासकीय इमारतीचे बांधकाम सुरू असताना घरकुलाचे बांधकाम रेती अभावी रखडले आहेत. सामान्य माणसांना कायद्याचा धाक दाखवणारे रेती तस्करांना मात्र रान मोकळे केले असल्याचे चित्र तालुक्यात आहे.